नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner, आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचे असेल तर टेलिग्रामवर जा, टेलिग्रामच्या सर्च बटनवर नाईंटी वन प्रॉपर्टी असे टाईप करा व खालील दिलेल्या आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. तसेच आपण आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा. आपणास आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही व्हॉट्सअप ग्रुपची देखील लिंक दिली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रो, सदरची शेतजमीन ही संपूर्ण सपाट, काजू लागवड असलेली व भात शेती असलेली ही शेतजमीन असून कोल्हापूर जिल्ह्यातील आत्तापर्यंतची सर्वात स्वस्त बागायत शेतजमीन आम्ही आपणास खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा सदरच्या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्र मिळू शकेल. चला तर मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन जिल्हा कोल्हापूर, तालुका राधानगरी व गारगोटीपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाले असून सदरची शेतजमीन ही संपूर्ण सपाट, लाल मातीची, काजू लागवड असलेली, भात शेतीचे तयार मळे असलेली ही शेतजमीन आहे. मित्रो, सदरच्या शेतजमिनीमध्ये आपण थोड्या प्रमाणात नांगरणी म्हणा किंवा थोडीफार मशागत करून सदरच्या शेतजमिनीमध्ये आपण ऊस शेती देखील उत्तमरित्या करू शकता व त्यातून लाखो रुपयाचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. किंवा आपण येथे शेळीपालन म्हणा, कुक्कुटपालन, गायपालन इत्यादी प्रकारचे व्यवसाय चालू करू शकता व त्यातून लाखो रुपयाचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. तेव्हा अशी गावाजवळ संपूर्ण सपाट लाल मातीची शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्र, सदरची शेतजमीन ही वाडी वस्तीपासून जवळ असून आजूबाजूस खूप मोठ्या प्रमाणात येथे ऊस शेती केली जाते. पाण्याची उपलब्धता येथे भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपण देखील येथे ऊसाची लागवड करून त्यातून चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. तसेच आपण या शेतजमिनीमध्ये भुईमुग म्हणा, भात शेती, मका, ज्वारी इत्यादी प्रकारची देखील शेती करू शकता व त्यातून भरघोस असे उत्पन्न मित्र कमवू शकता. मित्र, सदरची शेतजमीन ही वाडी वस्तीपासून अवघ्या सातशे मीटर अंतरावर असून सदरच्या शेतजमिनीस कच्चा पाणंद रस्ता सद्यस्थितीत उपलब्ध आहे. तसेच सदरच्या शेतजमिनीस पाण्यासाठी म्हणाल तर सदरच्या शेतजमिनीपासून तीनशे मीटर अंतरावर बारा महिने वाहणारी नदी आहे. त्यामुळे नदीतून पाईपलाईनद्वारे देखील आपण या शेतजमिनीस पाण्याची उपलब्धता करू शकता. तसेच लाईटसाठी म्हणाल तर आपल्या या शेतजमिनीच्या बाजूस एक प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्ये लाईटचे कनेक्शन उपलब्ध आहे. त्यामुळे एक ते दोन पोलमध्येच आपणास या शेतजमिनीस लाईटची व्यवस्था देखील होऊ शकते. मित्रहो, सदरच्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे बारा एकर असून एकाच फॅमिलीच्या नावावर असलेली सिंगल सात बारा वर्ग एक क्लिअर टायटल अशी ही शेतजमीन आहे. मित्रहो, सदरची शेतजमीन ही लाल मातीची असल्यामुळे आपण येथे कुठल्याही प्रकारची शेती करू शकता. ऊस शेती म्हणा किंवा फळबाग लागवड, भाजीपाला लागवड इत्यादी प्रकारची शेती करून सदरच्या शेतजमिनीतून लाखो रुपयाचे उत्पन्न मित्रहो कमवू शकता. किंवा आपण येथे आपले हक्काचे फार्म हाऊस बांधून देखील खूप उत्तम अशी शेती करून त्यातून देखील लाखो रुपयाचे उत्पन्न मित्रहो कमवू शकता. तेव्हा अशी सुंदर सपाट लाल मातीची शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रहो सोडू नका. सदरच्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही चार लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून सदरच्या शेतजमिनीची किंमत ही नॉन निगोशिएबल किंमत आहे. त्यामुळे संपूर्ण सपाट लाल मातीची काजू लागवड असलेली भात शेतीचे तयार मळे असणारी अशी शेतजमीन कोल्हापूर जिल्ह्यात व राधानगरी तालुक्यात कुठे शोधून देखील आपणास सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रहो सोडू नका. त्वरित आमच्या नाईन्टी प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्रहो, आपणास.
अशी शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईंटी वन प्रॉपर्टी आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व त्वरित आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद.